मी राहुल पारुलकर, माजी बानाई प्रेसिडेंट. 26 जानेवारी रोजी आम्ही भारतीय संविधान वाचवण्याच्या दृष्टीने त्याची सतत पायमल्ली होत आहे आणि सद्यस्थितीमध्ये ज्या काही गोष्टी घडत आहेत, विशेषतः अंधश्रद्धेला धरून ते सध्याला त्याला जास्तीत जास्त खतपाणी घालण्यात येत आहे. संविधानाची पायमल्ली सद्यस्थितीमध्ये हे सरकार करत आहे, तेव्हा संविधान वाचविण्याच्या दृष्टीने 26 जानेवारी रोजी ही बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे आणि या बाईक रॅलीमध्ये सर्व स्तरावरून विविध संघटना समाविष्ट होत आहे आणि एक धर्मनिरपेक्षताचा संदेश म्हणून आणि भारतीय संविधानाचं रक्षण करण्याच्या दृष्टीने उद्या बाईक रॅलीचं आयोजन केलेलं आहे. गणतंत्र दिवस चिरायू हो. जय भारत, जय संविधान.